भला किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बन कर मत रहना. चांगलं होत असेल तर करा, वाईट कधीच कोणाचं करू नका. दुसऱ्याचं एखादं काही झालं त्याच्यावर तोंड सुख घेऊच नका. तुम्ही किती धुतल्या तांदळाचे ते आपण आपलं परीक्षण करायचं. हो. दुसऱ्याचं उघडं झालं म्हणून बोंबलायचंच नाही, बरोबर आहे का नाही? ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याचं वाटुळ झालं किंवा दुसऱ्याचं वाटुळ तुम्हीच करायला जाता त्या दिवशी तुमचं वाटुळ झाल्याशिवाय राहत. आमचे गुरुजी दृष्टांत सांगायचे, आळंदीला होतं त्यावेळेस, ते म्हणायचे दुसऱ्याचं वाटोळं करायला गेले आपलं वाटोळं कसं होते. ते एक बाई अशी एसटीतून खाली उतरली, म्हणले ते नवरा म्हणला कुठं गेलतीस का? ती म्हणली माहित नाही का तुम्हाला, किती दिवस झाले म्हणले आपल्या लग्नाला, मुलबाळ होत नाही, संतती होत नाही. ते म्हणला ते मला माहिती आहे, तू कुठं गेलतीस? मी गेलते म्हणली एका वैदाकड, मांत्रिकाकड. काय म्हणला बाई? ते वैद म्हणला बाई तुम्हाला 100% मुलगा होईन, पण त्याच्यासाठी तुमची सासू मरणं अत्यंत गरजेचं आहे. सासू मेली की मुलगा होते, काय करायचं ते तुम्ही ठरवा. ते म्हणला की येडी आहेस का म्हणला, मुलगा पाहिजे आपल्याला, आज न उद्या म्हातारी मरणार आहे म्हणला, जाय घरला काहीतरी निर्णय घेतो. हे दुसऱ्या दिवशी याच्या बायकोला न सांगता सासरवाडीला गेला आणि तिची सासू घरी घेऊन आला. ती म्हणली अहो माझी आई कशाला आणली? ते म्हणला येडी आहेस का तू, उद्याच्याला माझी आई मारून टाकायची, मग तुला मुलगा होणार आहे, मग तुझं बाळांपण करायला लेकराची सोय करायला कोण ना कोणतरी बाई माणूस पाहिजे ना, म्हणून तर तुझ्या आईला घेऊन आलो. ती म्हणली बाई बाई कायच नवरा आहे म्हणली, माझा नवरा म्हणजे महादेवाच्या पुढचाच आहे, महादेवाच्या पुढे नंदी बैल असते, ध्यानात ठेवत जा जरासं. काय नवरा आहे म्हणली. हिवाळ्याचे दिवस होते, आपलं दोन्ही म्हाताऱ्या झोपलायचे, आपलं खुडखुड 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 पांघरून घेऊन. हे दुपारच्या पर्यंत त्याच्या आईपाशी गेला ना, आईला म्हणला आई रात्री तू कुठं झोपतीस ग? ती म्हणली अरे बाबा मी अलीकडून झोपते आणि तुझी सासूबाई पलीकडून झोपती. ते म्हणलं आजच्या दिवस एक काम करणं, तिला अलीकडून झोपन तू पलीकडून झोप. का रे बा? नाही आजच्या दिवस ऐक म्हणला, हिच्या जागी ती झोपली आणि तिच्या जागी ही झोपली, आणि आता रात्रीचे बरोबर किती वाजले? हा तुमच्याकडे असे कार्यक्रम ह्या टायमाला करतात का? त्यानं असा मोठ्याची मोठा दगड घेतला आणि चल म्हणला, याच्या आईच्या जागी तिची आई झोपली होती. हे लटकच म्हणला, एकदा चेहरा उघडून बघ म्हणला, पुन्हा चेहरा सुद्धा तुला बघा भेटायचा नाही माझ्या आईचा. ती म्हणली थोबाड बघायची इच्छा नाही, टाका धोंडा. यानं बी धोंडा टाकला. म्हातारी मेली, पोत्यात भरली. गावाच्या कडीला गंगा होती, गंगा जवळच आहे ना, गंगात नेऊन टाकली. चालली म्हातारी वाहत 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 वाहत. हिला इतका आनंद झाला, खुश झाली, खुश. ही तर खुश झाली, पण हे बी खुश झाला. ती म्हणली याची आई मेली म्हणून मला आनंद झाला, याला कशाचा आनंद झाला असं? लगीन लोकाचं नाचतं येड्या डोक्याचं म्हणली. जाऊ द्या म्हणली, नवरा भोळसर आहे. दोघ जण घरला आले. रात्रभर तिला झोप येईना. पहाट 3 वाजताच उठली आणि तिनं अशी रवी लावली. आणि रवी लावता लावता गाणं म्हणू लागली, घुसळण घुसळण लावते रवी, सासूबाई गेल्या पाण्यातही. हे मनातली मनात म्हणला, थांब जरासं दिवस निघू दे म्हणला. खरं कळाल्या नाही तुला बीपी लव झाला तर मला विचार. पण हिचं सुरूच, घुसळण घुसळण लावते रवी, सासूबाई गेल्या पाण्यातही. हे बी पहाट लवकरच गाईची धार काढायला उठला. गाईच्या खाली बसला, पाण्याची थाप काशीवर मारली आणि यानं बी गाणं सुरू केलं. दुधम दुधम दुपतो गाय, पाण्यात गेली तुही माय, घरात झोपली पठ्याची माय, विश्वास नसेल तर जाऊन पाय. आणि काच्या घाते मानिता संतोष, सुख दुःख दोष अंगा लागे, सुख दुःख दोष अंगा लागे. अनिकाच्या घाते मानिता संतोष आणि सुख दुःख दोष अंगा लागे. ज्या दिवशी तुम्ही दुसऱ्याचं वाटोळं करायला जाता त्या दिवशी स्वतःचं वाटोळं झाल्याशिवाय राहत. आणि तुम्हाला सांगू का, धोका देणारे माणसं लांबचे नसते, धोका देणारे माणसं जवळचे असते.